झेलतो, काठी हातात अन वळ पाठीवर सोलतो. कोंड मारा जगण्याचा, कोंड मारा जगण्याचा, कोण मरणाला रडतो, पिऊन अंधार रातचा वाट उजेडाची धरतो. कितीतरी अन्याय झाला असेल, अत्याचार झाला असेल, शोषण झालं असेल, जुलूम जबरदस्ती झाली असेल, पण हा धनगर समाज, हा इथला मेंढपाळ समाज कधी परिस्थिती समोर झुकला नाही, वाकला नाही. परिस्थितीवर मात करून आज हा समाज अंधारातून प्रकाशाच्या दिशेने जात आहे. या समाजाला, या इमानदार समाजाला समजदार बनवण्यासाठी या चांदवड नगरीत मौर्य क्रांती महासंघाच्या माध्यमातून या ठिकाणी धनगर जागृती परिषदेचं आयोजन करत आहोत. सुदैवाने यशवंत सेनेचा हा मेळावा आम्ही विचार केला, आपण मेळाव्यात गेलो तर या भागातील समाज बांधव आपल्याला भेटतील, त्यांच्यासोबत चर्चा होईल, त्यांच्यासोबत आपल्याला विचार विनिमय करता येईल आणि सर्व समाज संघटनांना सोबत घेऊन या चांदवड शहरात ऐतिहासिक अशी धनगर जागृती परिषद आपल्या सर्वांच्या सहकार्याने यशस्वी देखील करता येईल. आज आम्ही त्याच कामासाठी इथं आलेलो आहोत. आमच्या मौर्य क्रांती महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बलभीम मातेले सर इथं आलेले आहेत. मौर्य क्रांती महासंघाचे मोजके कार्यकर्ते इथं आलेले आहेत. मी.